छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिवस आणि गुढीपाडवा. गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू याचा काय संबंध आहे, तर आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तारीख होती 11 मार्च 1689 आणि तिथी होती फाल्गुनवद्य अमावस्या. महाराष्ट्राच्या इतिहासातील दुर्दैवी दिवसांपैकी एक दिवस. स्वतःला आलमगिरी म्हणवणाऱ्या क्रूरकर्मा औरंगजेबाने शक्य होईल तेवढे अमानवी अत्याचार करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारले. इतके अमानुष अत्याचार केले त्याने की शेवटी छिंदी छिंदी झालेल्या संभाजी महाराजांचा देह राहिला. पण इतके अत्याचार होऊन सुद्धा संभाजी महाराज आपल्या हिंदू धर्मरक्षक या बिरुदावलीपासून परावृत्त झाले नाहीत. मृत्यूला आनंदाने कवटाळले, पण धर्मांतरण करण्यास तयार झाले नाहीत. केवढी ती स्वाभिधर्माविषयीची आत्मीयता. औरंगजेब मोठा चाणाक्ष माणूस होता. त्याला माहिती होतं की उद्या म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा म्हणजेच मराठ्यांचा नूतन वर्षाचा पहिला दिवस. हा हिंदूंचा सण आनंदाने साजरा होऊ नये म्हणून त्याने जाणून बुजून आधीचा दिवस निवडला. औरंगजेबाचा तो विचार काही प्रमाणात आजही काही प्रमाणात अस्तित्वात असलेला दिसतो. कारण ह्या गोष्टीतसुद्धा धर्मद्वेष करणाऱ्या लोकांना आपल्या तेढ निर्माण करण्याच्या कार्यक्रमाची पोळी भाजण्याची संधी दिसते. कारण गेले काही वर्ष समाजात अपप्रचार केला जात आहे की संभाजी महाराजांना मारले याचा आनंद साजरा करण्यासाठी लोकांनी गुढीपाडवा हा सण चालू केला आहे. म्हणजे की लोक किती खालच्या थराला जाऊ शकतात धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी. अहो, ज्या संभाजी महाराजांनी हिंदू धर्मरक्षणासाठी प्राण वेचले त्या धर्मातील एखाद्या सणाचा असा अपप्रचार करून आपण त्यांचाच अपमान करत आहोत, ही गोष्ट लक्षात येत नाही का या लोकांना? खरं तर गुढीपाडवा आणि संभाजी महाराजांचा काही एकही संबंध नाही. तो औरंगजेबाने जोडला आणि अजूनही धर्मद्वेष करणारे लोक तो पुढे चालवत आहेत. त्याला कशाला ब्रह्मध्वज पूजन या नावाने गुढीपाडव्याचा उल्लेख आला असता? त्याचबरोबर जर गुढीपाडवा हा सण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर चालू झालेला सण असता तर मग त्याआधी होऊन गेलेल्या संतांच्या संत साहित्यांचा त्यांचे वर्णन नको यायला हवे होते. पण तसे होत नाही. प्रभू रामचंद्रापासून ज्ञानेश्वर महाराजांपासून ते तुकाराम महाराजांपर्यंत अनेक संतांच्या साहित्यात गुढीचे उल्लेख आढळून येतात. ते आपण पुढे पाहूया. त्याआधी गुढीपाडव्यासंबंधी इतिहास थोडा पाहू. सातवाहन राजा याने शकांचा पराभव करून सातवाहन कुळाचे राज्य चालू केले. त्या दिवसापासून त्याने शालिवाहन नावाने शक चालू केला, अर्थात नवीन वर्षगणना सुरू केली. अशा प्रकारचे अनेक शक पूर्वीच्या राजांनी चालू केल्याचे उल्लेख आपल्याला इतिहासात सापडतात.
काही अजूनही प्रचलित आहेत. एक म्हणजे शालिवाहनाचा शक, दुसरा विक्रम शक, जो की उत्तरेत प्रसिद्ध आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यावर शिवशक चालू केला, तर त्या शालिवाहन शकाचा सुरुवातीचा दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. संत साहित्यातील अनेक ठिकाणी आपल्याला गुढीचे वर्णन आलेले दिसते, ज्यातील काही निवडक उदाहरणे खाली देत आहे मी. संतश्रेष्ठ महाराजांच्या ज्ञानेश्वरीत अध्याय क्रमांक 4 ओवी 52, अधर्माची अवडी तोडी दोषाची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. अध्याय क्रमांक 6 ओवी 52, ऐके संन्यासी तोची योगी ऐसी एक वाक्य तेची जगी, गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी. अध्याय क्रमांक 14 ओवी 410, माझी अवसरी ते फेडी विजयाची सांगे गुढी, एरू जीवी म्हणे सांडी गुवी या. हे झालं ज्ञानेश्वरीत. संत एकनाथ महाराजांच्या रचनेत अनेक ठिकाणी गुढीचा उल्लेख येतो. जसे की श्रीरामचरित्र वर्णन करताना महाराज म्हणतात, फेडावया देवाची साकडी, स्वधर्म वाढावया वाडी, नामे मोक्षाची उभावया गुढी, सूर्यवंशा गाडी दशा आली. पुढे श्रीकृष्ण चरित्रात महाराज म्हणतात, गुढी ऐसी सांगू आले, कंस चाणूर मर्दिले, हर्षे नाचताती भोजे, जिंकियले यादवराजे. गुढी आली वृंदावना, मथुरा दिली उग्रसेना, झाला त्रिभुवनी उल्हास, ललित गाये भानुदास. यानंतर तुकाराम महाराजांचे काही अभंग आहेत ज्यात गुढीचे वर्णन आहे. 1. ब्रह्मानंदे लोक सकळ नाचती, गुढिया उभविती घरोघरी, घरोघरी सुख आनंद सोहळा, सडे रंगमाळा चौकदारी. गोकुळीच्या सुख अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नरनारी. गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे, तुका म्हणे छंदे येणे वेधिले गोविंदे. आली दारा देखे हरुषाची गुढी, सांगितली पुढे हरुषी माते. हरुषाली माता केले लिंब लोण, गोपाळ वरुणी कुरवंडी. संत चोखामेळा यांचा तर गुढीचा उल्लेख असलेला अभंग फार प्रसिद्ध आहे. टाळी वाजवावी गुढी उभरावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची हाट कौलांची पेठ, मिळाले चतुष्ट वारकरी. पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमातिरी. हरिनाम गर्जता भय नाही चित्ता, ऐसे बोले गीता भागवत. खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, दवंडी पिटी भावे चोखा मेळा. हे झालं संत साहित्यातील. ऐतिहासिक जर बघायचं झालं तर राजवाडे कृत मराठ्यांच्या इतिहासाची साधने खंड 20 मधील लेखात 176मध्ये एक निवाडा आलेला आहे, त्यात स्पष्ट उल्लेख येतो. 1. शके 1552मध्ये कार्तिक पौर्णिमे ग्रामस्थ कसबे वाई यांनी ग्रहणकाली कडत जोशी को मार यास प्रतिवशी पासोडी एक व गहू व गुडियाजे पाडव्यास कुडव एक देऊ ब्राह्मण पत्र लिहून दिल्हे यास वर्ष आता 148 होतात. कलम 1.
एकंदर सांगायचा आशय काय, तर संभाजी महाराजांचा बलिदान दिवसाचा आणि गुढीपाडव्याचा संबंध हा एक निर्माण केलेला भ्रम आहे. त्यामुळे माझी सगळ्या हिंदू बांधवांना विनंती आहे की धर्मविरोधी लोकांच्या भूलथापांना बळी पडू नये. आनंदाने आणि शास्त्रोक्त पद्धतीने गुढीपाडवा साजरा करावा आणि हिंदू धर्माची गुढी दिवसेंदिवस अधिक भव्य, अधिक उंच कशी होईल याकडे प्रयत्न चालवावे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याही जर मनामध्ये हा संभ्रम असेल तर गुढीपाडवा आणि संभाजी महाराजांचा मृत्यू यामध्ये कसलाही संबंध नाही. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.